देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध उपक्रम भारत सरकारच्या वतीने राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने शनिवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे स्वैच्छिक रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. देशाच्या आझादी का अमृत महोत्सवानिमित्त भारत सरकारतर्फे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आरोग्य विभाग नाशिकतर्फे पुणे जिल्ह्यात शनिवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी भव्य स्वैच्छिक रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदात्यांनी या शिबिरात आपला उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदविला. यावेळी रक्तदात्यांनी रक्तदान करताना आपण देशसेवेच्या कार्यात आपला सहभाग नोंदविल्याची भावना व्यक्त केली. या रक्तदान शिबिरास वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चेतन ठोंबरे, डॉक्टर निर्मला पवार, अधिपरिचारिका ज्योती गावित, वैशाली बागले, रेखा घोडेराव, प्रयोगशाळा तंत्रज्ञ देवराज सोनवणे, काउन्सिलर विलास बोडके, दोडी येथील लॅब ऑफिसर राजकुमार आणेराव, सचिन पंचाळ, गौरव सोनवणे, संकल्प भालेराव, क्षकिरण तंत्रज्ञ अनिल कासार, राम लोंढे, सचिन देशमुख, गौरव पवार, वसीम खतीब, तेजस वायचळे यांसह कर्मचारी व रक्तदाते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार. आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. हे रक्तदान शिबिर नाशिक सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संयोगाने Metro Blood Bank Nashik Civil Hospital यांच्या मदतीने आपण करत आहोत. स्वातंत्र्याचे जे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, या अमृत महोत्सवानिमित्त संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आज रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. जवळजवळ सतरा ग्रामीण रुग्णालयांमध्ये या प्रकारे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे आणि यातच आपल्या ग्रामीण रुग्णालयाचा एक सहभाग म्हणून आपण येथे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे आणि या शिबिरासाठी मोठ्या संख्येने आपल्याला येथे कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते सर्वांचा यामध्ये सहभाग आढळून येत आहे. आणि आपण जे काही म्हणतो रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. जे काही गरजू आणि क्रिटिकल रुग्ण आहेत त्यांच्यासाठी यातून त्यांचा जीव वाचण्यासाठी आपल्याला अधिकाधिक मदत होणार आहे. त्यामुळे सर्व रक्तदात्यांचे मी अभिनंदन करते आणि त्यांना सर्वांना मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते आणि सर्व ग्रामीण रुग्णालयाच्या आमच्या टीमकडून सर्वांचे पुनश्च एकदा अभिनंदन. धन्यवाद.